Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विडी कामगारांना लॉकडाऊन काळात शिथिलता द्यावी या मागणीकरिता लालबावटा कामगार युनियनच्या वतीने गुरुवारी पालिकेच्या गेटसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता घालून दिलेल्या निर्बंधांचे उल्लंघन केल्याचे कारण पुढे करत पोलिसांनी सर्व आंदोलनकर्त्या महिलांना ताब्यात घेऊन परत सोडून देण्यात आले. मागील दीड महिन्यांपासून कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता शासनाने घालून दिलेल्या निर्बंधांचे काटेकोरपणे पालन केले जात आहे. वाढता कोरोना आटोक्यात आल्यानंतर घातलेल्या निर्बंधांमध्ये थोडीशी शिथिलता द्यावी, त्यामुळे सर्वसामान्य विडी कामगारांना आपला उदरनिर्वाह करणे शक्य होईल, अशी वारंवार मागणी करून देखील जिल्हा प्रशासन, पालिका प्रशासन आणि पालकमंत्र्यांकडून कामगार हिताच्या बाजूने कोणताच असा निर्णय घेतला नाही. म्हणून गुरुवारी लालबावटा कामगार युनियनच्या वतीने माजी आमदार आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली पालिकेच्या गेटसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय जात नाही, अशी घोषणा देत पालिका परिसरातील वातावरण दणाणून सोडला.
आता महापालिका आयुक्त करायचं काय? अरे आता महापालिका आयुक्त करायचं काय?
शासनाने घालून दिलेल्या निर्बंधांचे काटेकोरपणे आम्ही पालन करू, पण विडी उद्योग सुरू करा. आम्हाला जगण्यासाठीची संधी प्रशासनाकडून ही मिळालीच पाहिजे, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा यावेळी माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर यांनी दिला.
सगळ्याला कल्पना आहे, चौदा एप्रिलला रात्री आठ वाजल्यापासून लॉकडाऊन सुरू झालं. या लॉकडाऊनमध्ये साठ हजार विडी कामगार, चाळीस हजार यंत्रमाग कामगार, पंचवीस हजार रेडीमेड आणि शिलाई कामगार, असं जवळजवळ सव्वा कोटी माणसं हे घरून बसून होते. शासनाने काही लोकांना मदत केलं, परंतु विडी कामगार असेल, यंत्रमाग कामगार असेल, रेडीमेड कामगार असेल किंवा दुकानातला नोकर असेल, त्यांना एक रुपया सुद्धा मदत महाराष्ट्र शासनाने केलेलं नाही आहे. वरचेवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना मी सतत मेल पाठवून फोनवर सतत तगादा लावत होतो, परंतु कसलाही निर्णय झाला नाही. मला राज्याचे कामगार मंत्री हसन मुश्रीफ आणि पालकमंत्री भरणे या दोन मंत्र्यांनी मला सांगितलं की विडी कामगारांना काही करून आम्ही मदत मिळवून देतो. मदत मिळालं नाही. कामगार उपाशी पोटी आता जवळजवळ दीड महिना झाला. बावीस मेला नियोजन भवनमध्ये पालकमंत्री, कमिशनर आणि कलेक्टर आणि काही पोलीस अधिकारी यांच्या समवेत अर्धा तास बैठक झाली. त्या बैठकीमध्ये स्वतः भरणे साहेबांनी जाहीर केलं, एक जूनला कोणत्याही परिस्थितीमध्ये कारखाने चालू होतील. आम्हाला अपेक्षा होती. आता माझी विनंती राहणार आहे, ठरल्याप्रमाणे चोवीस तास म्हणजे उद्या बारा वाजेपर्यंत ऑर्डर निघायला पाहिजे. ऑर्डर नाही निघालं तर पोलीस आपलं काम करतात. पोलिसाला मी दोष देत नाही, मी शासनाचा निषेध करतो.
दरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना पालिकेच्या गेटसमोरून ताब्यात घेत असताना पोलीस आणि कामगारांमध्ये मोठा गोंधळ उडाला होता.
दादागिरी नहीं चलेगी,
महामारीच्या काळात सार्वजनिक ठिकाणी आंदोलने करण्यास बंदी असताना देखील लालबावटा विडी कामगार युनियनने पालिकेच्या गेटसमोर आंदोलन करून आपत्ती व्यवस्थापनच्या कायद्याचा भंग केला आहे. सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांची कोरोना चाचणी केली जाईल आणि मगच त्यांना सोडण्यात येईल, अशी माहिती पोलीस उपायुक्त वैशाली कडूकर यांनी दिली.
आज सोलापूर महानगरपालिकेच्या गेटसमोर विडी कामगार, महिला कामगार जे आहेत, विडी कारखाने बंद असल्या कारणाने त्या कामगारांची उपासमार होत आहे. या कारणास्तव विडी कारखाने लवकरात लवकर चालू करावेत या मागणीसाठी सर्व विडी कारखान्यातील महिला या सी टू या संघटनेच्या बॅनरखाली एकत्र जमल्या होत्या या ठिकाणी आणि त्यांनी जवळपास दीडशे महिला आणि पुरुष होते आणि त्यांनी निवेदन आपण या ठिकाणी आंदोलनाची जी काही परवानगी आहे ती नाकारण्यात आली होती पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांच्याकडून. तसं त्यांना कळवण्यातही आलं होतं लेखी आणि तोंडी, तरी देखील या ठिकाणी ते जमा झाले, त्यांनी आंदोलन केले, घोषणा सरकारविरुद्ध घोषणा केल्या. त्यामुळे मग त्यांच्यावर आपण I P C एकशे अठ्ठ्याऐंशी, त्याचबरोबर सात रोग प्रतिबंध नियम आणि आपत्ती व्यवस्थापन कायदा या कायद्याअंतर्गत आपण त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. सर्व आंदोलनकर्त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि पोलीस मुख्यालय या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. त्या सर्वांची रॅपिड अँटीजन टेस्ट करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांना सोडण्यात येईल. जी काही परवानगीशिवाय या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलं त्या अनुषंगाने आपण ही कारवाई त्यांच्यावर करत आहोत.